नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक पाऊल विषमुक्त शेतीकडे या चॅनलवर आपले स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत प्रदीपरावजी बडे, बोरी अरब येथील शेतकरी आहे. सावडी शिवारामध्ये शेत आहे आणि त्यांची 1 एकर पूर्ण ज्वारी आहे. त्या ज्वारीचे आज आपण पाहणी करण्याकरता आलो आहोत. आणि काय केलेलं आहे त्या ज्वारीसाठी, काय काय नियोजन केलं ते प्रदीपजी बडे आपल्याला त्यांच्याच तोंडून सांगतील. थोडं जोरात बोला.
मी प्रदीप बडे, राहणार बोरी अरब. तर ही हुरड्याची ज्वारी आहे, जे हुरडा करून आपण खातो, पहिले खात जाऊ ते. आणि त्याच्यानंतर हे बीच नाही सापडलं पहिले, घटस्थापनेच्या दिवशी पेरणी केलेली आहे. तर आज समजा आता 3 महिन्याचे जवळपास होत आले आता. हो. आणि 3 किलो बी आहे, 4 किलोची बॅग असते ती, पण 3 किलोच बी पडलं. 1 एकर जागा आहे.
किती अंतरावर पेरणी केली आहे?
हे 1.75 फुटाचे.
1.75.
हो, 1.75 फूट ते 2 फूट येते कुठं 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 1.75 येते. आणि पेरणीला समजा आता 2.75 महिने झाले असेल, 3 महिने. आणि एकदम हलकी जागा आहे. आणि शेत आपलं हे मक्त्या नाही आहे.
आता त्यांनी धरले आहे.
हो, 15 दिवसातनी हुरडा खायला येते आता.
15 दिवसात तयार होईल.
हो, 15 दिवसात तयार होते.
बरं, काय काय केलं आपण यासाठी?
येल काही नाही, पहिले पेरून दिलं, नंतर मग एक आपलं गोकृपामृत आणि हे स्लरी.
हां, जीवाणू. हां.
हो, जीवामृत स्लरी एक वेळ दिलं फक्त, मग तर देताच नाही आलं, मग वाढले ज्यानं. हो, तर पाणी देणं चालू आहे सध्या.
आणखीन दुसरं काय पीक आहे?
आणखी जवस आहे, जवस याच्या मागं आहे.
जवस कोणीकडे? इथेच ज्वारी आहे, तसंच इथं जवस पेरलेला आहे. आणि जवस सुद्धा हे पूर्ण नैसर्गिक आहे, जवसाला सुद्धा काहीच टाकलेलं नाही.
काय रो, बरं बरं, ठेव ना तिथं, इथंच आम्ही जवसात इकडं ज्वारी.
जवस दाखवा.
हो, लटकून देईल.
ठीक आहे. किती किलो पेरला आहे जवस?
हे 8 किलो आहे.
8 किलो.
हो, 8 किलो बी आहे, पहिलंच वर्ष आहे.
म्हणजे पहिलंच वर्ष आहे.
आपल्याला याचं माहितीच नाही जवसाचं, पण तरी बरं आला.
हो
पाहू आता काय होईल, आपल्या इकडं नवीन पीक आहे.
हो, नवीन पीक आहे.
हो
यावर्षी आपल्या इथं बऱ्याच जण पेरा झालेला आहे.
हो,
किती दिवस झाले आहे जवळ?
याला आता 1.5 महिना होत आला.
याला काय काय केलेलं आहे?
यालाही काहीच नाही दिलं, सल्फेट नाही, काही नाही, फक्त पेरला.
पेरला.
बस, खतात मिसळून, शेणखतात मिसळून पेरून टाकलं आणि पाणी चालू आहे आता.
किती किती किलो शेणखत घेतलं होतं की या बियामध्ये?
याच्यात एक टोपलं घेतलं आणि त्याच्यात म्हणजे 4 किलो टाकून दिलं असं दोन दोन.
एक एकराला 4 किलो बियाणं लागते.
हा, दोन दोन वट्या केल्या. हा.
आणखीन पुढचं काय नियोजन आहे आता?
आता मिरची आहे लावायची.
मिरची लागवड करून.
हो हो, पण त्याची ड्रीप हे ते ते करून.
हो.